राम राम पाहुण्यांनो, AaiBabanchiTijoriमध्ये आपलं स्वागत आहे. तर महाशिवरात्र आणि कवठ याच्यामध्ये काय संबंध असेल बरं? तर भगवान शिव यांना कवठ हे आंबट पदार्थ असे खूप आवडायचे आणि या आणि कवठ हे आंबट असल्याने भगवान शिव यांना खूप प्रिय होते. आणि जे कवटाचे गुणधर्म आहेत आंबट वगैरे, आंबट किंवा आपण त्याच्यात मसालेदार पदार्थ टाकल्यानंतर ते जे काही तिखट पणा येतो त्याला, तर याचं भगवान शिव यांच्याशी थोडंसं मिळतं जुळतं आहे. तर कवठ जे आहे हे आपल्या आरोग्यासाठी खूप खूप फायदेशीर आहे. आणि कवठ हे जेव्हा पण मार्केटमध्ये येतात त्यावेळेस त्याचे अनेक पदार्थ बनवून आपण आपल्या आहारात समाविष्ट केलेले पाहिजेत, कारण कवठ हे अतिशय पौष्टिक आहे. ज्यांना पचनाचा त्रास आहे किंवा ज्यांच्या अंगामध्ये ताकद नाही राहिलेली आहे किंवा विटॅमिन्सची कमी आहे, तर कवठ हे पूर्णपणे भरून काढतं आणि वर्षातून एकदा तरी ही चटणी खावीच. हो, मी तुमच्यासाठी आज आणलेली आहे कवटाची चमचमीत चटणी. आणि हे कसं ओळखायचं हे मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पूर्णपणे सांगेन आणि छोट्या छोट्या टिप्स पण देईन आणि त्याबरोबरच आपण थोड्याशा गप्पा पण मारूया. आणि कवठ हे इतकं इतकं आरोग्यदायी आहे, ही चटणी तुम्ही एकदा तरी नक्की बनवून खा. आणि तुम्हाला अशाच छान छान रेसिपीज आवडत असतील तर AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला की बघूया तिजोरी उघडून. इथे मी साहित्यामध्ये चवीपुरतं मीठ घेतलंय, मालवणी मसाला घेतलाय आणि गूळ घेतलेला आहे. गूळ चिरून घेतलाय. हे बघा, इथे मी एक छोटीशी टिप देते. ह्या असे चाकूला छान असे धारधार असे टोकं असलेली जे म्हणजे खडबडीत असतो ना तो चाकू, तसा चाकू घ्यायचा कधी पण विकत. म्हणजे आहे ना काय मदत होते माहिती आहे का, हा जो चाकू असतो ना याने आहे ना गूळ खूप छान चिरला जातो आणि आपलं कामाचा जो वेळ असतो ना तोही वाचतो. आता हे मी काय चाकूनी फोडणार नाहीये, मला चाकूची वाट लावून नाही घ्यायची, तर मी हे लाटण्याने फोडणार आहे. तुम्ही हे लाटण्याने पण फोडू शकता किंवा तुम्हाला जसं तुम्हाला जमेल तसं तुम्ही फोडा. किंवा एखाद्या व्यक्तीचा जर तुम्हाला राग येत असेल तर त्याच्या डोक्यात फोडा. <laughs> फक्त गंमत केली छोटीशी, पण असं नका करू. तर एक छोटंसं दगड घ्या किंवा लाटणं घ्या, त्यांनी फोडा. हे बघा किती छान दिसतंय ना, हे अख्खच्या अख्खं निघलं. आता कवठ हे ओळखायचं कसं पिकलंय की नाही ते, तर कवठ हे जेव्हा पिकतं त्यावेळेस ते हलकं होतं आणि त्याचा थोडासा असा वास घेऊन बघायचा. वास आहे ना त्याचा खूप असा स्ट्रॉंग येतो पिकल्याचा. तर आहे ना मार्केटमध्ये कधी पण जाल ना तुम्ही त्यावेळेस आहे ना हलकं थोडंसं आणि वास घेऊन बघायचा त्याचा. तर त्याचा वास जर एकदम छान असा म्हणजे तोंडाला पाणी सुटेल असा वास यायला लागला ना तर ते कवठ नक्की विकत घ्या तुम्ही. आणि आता हे मी ह्या ताटामध्ये काढून मस्तपैकी असं मॅश करून घेते. आणि हो, मी इथे एका साईडलाच मॅश करणार आहे, कारण मला गुळाचं प्रमाण थोडं जास्त वाटलं तर मी गूळ आहे ना याच्यामध्ये थोडा थोडाच मिक्स करणार आहे. तुम्ही पण तसंच करा, म्हणजे गुळाचं प्रमाण खूपही जास्त करू नका आणि खूपही कमी करू नका. तुमच्या अंदाजाने तुम्हाला जसं कमी जास्त गोड लागेल त्याप्रमाणे तुम्ही त्याच्यामध्ये मिक्स करा. आणि हो, अजून एक मी छोटीशी टिप देते तुम्हाला की जर तुम्हाला ही चटणी उपवासासाठी बनवायची असेल तर हिरवी मिरची टाकून तुम्ही ही चटणी बनवू शकता मसाल्याच्या ऐवजी. आणि तुम्ही इथे सेंधव मीठ वापरू शकता, जे उपवासाचं मीठ असतं ना ते वापरू शकता. आणि दुसरी गोष्ट, जर तुम्हाला ही चटणी टिकवून ठेवायची असेल तर तुम्ही याला शिजवू शकता. शिजवल्याने काय होईल, याचं जे टिकण्याचं प्रमाण आहे ते जास्त काळ टिकू शकते ही चटणी त्यामुळे. आणि मालवणी मसाल्याच्या ऐवजी तुम्ही जर सुकी मिरची असते ना, सुकी मिरचीची पावडर केली मिक्सरमध्ये आणि ती जरी याच्यामध्ये मिक्स केली तरी पण चालेल, काहीच प्रॉब्लेम नाही. आता माझ्याकडे जिरे पावडर पण नव्हतं तर जिरे पावडरनी पण खूप छान चव येते याला, आणि थोडंसं हिंग टाकायचं त्याने सुद्धा छान चव येते याला. पण मी हे असं काहीही टाकलेलं नाही, खूप सिंपल अशी चटणी बनवली, कारण माझी आजी याच पद्धतीने चटणी बनवायची आणि ही खूप इन्स्टंट आहे. मुलांच्या डब्यालाही तुम्ही देऊ शकता ही चटणी, किंवा तुमच्या घरात तुम्ही जेवताना पण ही चटणी खाऊ शकता. आणि हो, तुम्ही जर एकादशीचा दीड दिवसाचा किंवा सव्वा दिवसाचा जो उपवास असतो तर त्या उपवासाला कसं आपल्याला थोडंसं ॲसिडिटी वगैरे होते, तर मग त्या काळात आहे ना ॲसिडिटीपासून आहे ना तुम्हाला बचाव करायचा असेल तर हा चटणीचा पदार्थ अतिशय उपयोगी आहे. आणि तुमच्या पोटामध्ये जे काही गडबड चालू असते ना उपवास केल्यानंतर, तर ती ह्या चटणीने एकदम शांत होते. तर आहे ना तुम्ही ही चटणी त्यावेळेस तुम्ही खाऊ शकता. आता ही चटणी मी मस्त हे कवट आहे ना मी साफ करून घेतलं चमच्याने आणि त्याच्यामध्ये ही चटणी काढून घेतली. आणि तुम्हाला अजून काही प्रश्न असतील तर तुम्ही बिंदास विचारा मला कमेंटमध्ये येऊन. आणि तुम्ही ही चटणी खाल्ली आहे का आणि कशा पद्धतीने तुम्ही बनवता हेही माझ्यासोबत तुम्ही शेअर करू शकता. चटणी आपली तयार आहे, किती छान दिसते ना, आणि चवीलाही तेवढीच पौष्टिक आहे.
आणि थोडीशी टेस्ट करून बघायची, आपल्याला काही कमी जास्त हवंय का त्याच्यामध्ये, तर ते चेक करून बघायचं एकदा. हे बघा, आता हे कवठ मी पुन्हा एकदा उघडलेलं आहे आणि आपली चटणी ही अशा पद्धतीने तयार आहे. नक्की ट्राय करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा कशी झाली होती ही चटणी.
अशाच चविष्ट रेसिपीज आणि आठवणींसाठी AaiBabanchiTijori या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. बेस खावा, बेस राहावा.